चालताना, उठताना, बसताना गुडघ्यात कटकट असा आवाज येतो. आपण याची कारणं काय आहेत ही बघितली, पण आता आपल्याला बघायला पाहिजे की काय करता येईल यासाठी. वेदना नसतील तर फारसा धोका नाही. प्रॉपर Warm-up आणि stretching केलं तरीसुद्धा हा आवाज थोड्या प्रमाणात कमी होतो. नियमित गुडघ्याला मजबूत करणारे व्यायाम करावे. वेदना आणि सूज असेल तर अशा वेळी जास्त काळजी घ्यावी लागते. महत्त्वाचा घटक ठरतो तो म्हणजे वजन, जे आपल्याला सहज कमी करता येत नाही किंवा त्यावर नियंत्रणही ठेवणं कठीण असतं. परंतु जर गुडघे सांभाळायचे असतील तर आपल्याला वजनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आता मात्र उकडे बसणे टाळावे, म्हणजेच गुडघ्यावर ताण येणार नाही. बसून उठताना कशाचा तरी आधार घ्यावा. त्यानंतर दुखणाऱ्या भागाला हलकासा ऑइल मसाज करावा आणि गरम पाण्याचा शेक घ्यावा. डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक ठरते, कारण x ray, M R I यासारख्या चाचण्या पण गरजेच्या ठरतात. महत्त्वाचा रोल असतो तो आहाराचा. आहारात calcium, vitamin D, phosphorus हे असणारे घटक घ्यावे. त्यात दूध, दुग्धजन्य पदार्थ, ब्रोकोली, अंडी, मासे यांचा समावेश असावा. याचबरोबर सूर्यप्रकाश असणे आवश्यक आहे. आणि हो, काळजी घ्यायची ती पचनाची. पचन सुरळीत असणं आवश्यक आहे. पोट नियमित साफ झालं पाहिजे आणि भरपूर पाण्याचा वापर करा. भरपूर म्हणजे किती? किमान दिवसातनं तीन ते साडेतीन लिटर पाणी गेलं पाहिजे, जेणेकरून पचनसंस्था वॉशआउट होते. एवढं सगळं करूनही केव्हा बरं डॉक्टरांना दाखवावं? तर चालताना, उठताना, बसताना जास्त वेदना असतील तर डॉक्टरांना दाखवा. सूज असेल, गुडघा लॉक होत असेल आणि चालण्यास अडथळा असेल तरीसुद्धा ही बाब लक्षात घ्यावी. आवाजासोबत कडकपणा आणि हळूहळू हालचाली कमी होत असतील तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. अशाच माहितीसह आपण पुन्हा भेटतोय एक पाऊल आरोग्याकडे. धन्यवाद.